हा बोला, कोण बोलते म्हणलं?
सर मी काय करून बोलतो, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यामधून बोलताय. बर,
हां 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 हां.
काय विषय?
मी समोरच्या व्यक्तीकडून एक रसवंती घेतली होती सर,
बर बर, नाव काय तुमचं?
केशव लोकडूजी डोईफोडे.
बर,
हां, तर ती रसवंती मी काय केलं, पस्तीस हजाराला घेतली, तीस हजाराला एका व्यक्तीला देऊन टाकली.
पूर्ण नाव सांगा.
केशव लोकडूजी डोईफोडे.
हा,
केशव लोकडूजी डोईफोडे.
केशव
लोकडूजी डोईफोडे.
लोकडोजी
डोईफोडे.
डोईफोडे. बर, हां,
हां, तर समोरच्या व्यक्तीकडून मी काय केलं, ती पस्तीस हजाराला घेतली
हं, बर
आणि ते आठ पंधरा दिवस ठेवली आणि लगेच तीस हजार मी देऊन टाकली ती दुस दुसऱ्या माणसाला.
बर बर
त्या समोरच्या व्यक्तीसंग आपलं दोन महिन्याची जबानी
बर
पैशाची पंधरा हजाराची.
बर
तर या माणसानं पंधरा हजार मला दिले
बर
आणि पंधरा हजार त्याच्याकडे राहिले. तर तो काय म्हणतो, मी समोरच्या माणसाला पंधरा हजार देतो.
हं,
तर माझं म्हणणं कसं की मग हे मग तू पंधरा हजार दे, मी बाकीच्या दोन महिन्याची मी जबानी मी त्या माणसाला मी देतो पंधरा हजार.
बर
तर तो बाकीचे मला काय प पंधरा हजार देईना.
बर.
त्याच्यानं म्हणलं मग काय होतं का तुमच्याकडून पाहावं म्हणलं.
होते ना, होते होते
हां
होते होते सगळेच मत होते तुमच्याकडून.
हां सर, कसं आहे की दोन महिन्याच्यासाठी मी त्या माणसाकडून घेतली, मी पाच हजार घाटा खाल्ला.
हां,
आता मला कसं वाटतं की यानं जर दिलं तर मी पुन्हा या दोन तीन महिन्यात काय महिन्या दोन महिन्यात काय मी करीन बिझनेस आणि थोडं चार दोन हजार रुपयाचं मी कमी होईन देऊन त्याला.
बर,
हां, पण ह्यो मग तुम्ही समोरच्या माणसाला देतो दोन महिन्याला, तुम्हाला मी देतच नाही.
हं, बर
हं, पंधरा हजार दे त्यानं मला,
बर.
पंधरा हजार बाकी आहे.
आता काय म्हणतोय?
तो म्हणतो मी समोरच्या माणसाला देतो दोन महिन्याला.
हं,
आता मी म्हणलं बुवा मग अजून तू आणि मला तू दे,
बर
मग दिले की मी त्याला दोन महिन्या मग करा मी त्याला देतो मग मी.
बर,
ते म्हणतो नाही मी त्याला देतो तुम्हाला देत नाही.
हं,
ते मग त्याच्यानं मी म्हणलं काय करावं, मग काय एखादा अर्ज द्यावं का काय करावं म्हणून म्हणलं असं सचिन तुमचे व्हिडिओ पाहतो मी जवळपास पाच वर्षापासून.
बर बर, हां
हां, त्याच्यानं मग एकदा बा पाहू द्या म्हणलं सचिन भाऊची मदत घेऊन काही झाली तर झाली, नाही तर मग म्हणलं पाहू मग केस करायची का काय करायची.
हां हां बर.
हां, रसवंती नेली समजा झालं त्यानं.
समोरच्या माणसाचं नाव काय?
लिंबाजी मुटकुळे.
लिंबाजी.
मुटकुळे.
त्या माणसाकडून घेतला होता तुम्ही का?
हां, त्या माणसाला दिली मी.
त्या माणसाला दिला हो का?
हां
बर.
हां, दुसऱ्या माणसाकडून घेतली, त्या माणसाला दिलेली आहे.
हं, हं. बरं बरं. आता काय म्हणतोय तो?
तो म्हणतोय मी त्या समोरच्या माणसाला तुमचे पंधरा हजार देतो, तुम्हाला देत नाही.
बर.
तर माझं म्हणणं कसं आहे की मग मग तू दे, मी ते माणसं मी तर मी दोन महिन्याला काय आहे तर आमचं जी जबान आहे ती देऊन टाकतो.
हं, हं.
तर तो म्हणतो तुम्हाला मी देत नाही, त्या समोरच्या माणसालाच देतो.
हं, हं.
तर मी म्हणलं मग मला दे म्हणलं, तू आणि मग सौदा आहे बाबा, तो पुढचा माणूस आणि मी, मला काय करायचं पाहिजे मी.
बर. बर बर.
हां, तो नाही म्हणतो, देत नाही म्हणतो तुम्हाला मी.
हं, हं.
हम्म.
अच्छा.
हम्म, त्याच्यानं मग आता पुढचं काय करायचं, एकदा तुम्हाला फोन लावून पाहू,
हं, हं.
त्याच्या पुढं म्हणून पाहू काय करायचं आणि काय नाही.
बरं.
हम्म. पहा तुमच्याकडून काही मदत झाली झाली नाही तर मग इलाज नाही, मग काय.
पंधरा हजारला मशीन घेतलं होतं का?
हा
पंधरा हजार रुपयाला मशीन घेतलं होतं का?
नाही नाही, पस्तीस हजार घेतली होती
पस्तीस हजारला घेतलं मशीन तुम्ही. कशाची? रसाची मशीन.
रसवंती, पस्तीस हजार घेतली होती रसवंती.
रसवंती. हां
हां हां, पस्तीस हजार घेतली होती, मी तीस हजाराला दिली.
हां.
तर तीस हजार दिले, त्यानं पंधरा हजार मला दिले.
तुमची मराठी भाषा तर स्पष्ट बोला. पस्तीस हजारला मशीन घेतली तुम्ही.
सर मी काय केलं, सेकंड हँड एक मशीन होती, हां, ती पण पस्तीस हजाराला मी घेतली आणि ती मी पंधरा दिवस तीन वार ठेवली,
सेकंड हँड. हां. बर. बर.
मला काय ते जमेना.
बर.
मग मी काय केलं, ती तीस हजाराला देऊन टाकली दुसऱ्याला एका.
बर.
तर त्यानं काय केलं, मला पंधरा हजार दिले आणि पंधरा हजार तो देईना मला.
बर. बर.
त्याचं म्हणणं कसं की समोरच्या व्यक्तीने मी पंधरा हजार देऊन टाकतो,
बर.
तर मग म्हणणं कसं आहे की तू महे मला दे, मी त्या समोरच्या व्यक्तीला दोन महिने जबाने मी त्याला देतो मग,
हं.
असं म्हणणं आहे. तर तो म्हणतो मी तुम्हाला देत नाही पंधरा हजार.
काय म्हणतोय?
तो म्हणतो मी तुम्हाला देत नाही, त्या समोरच्या व्यक्तीला दोन महिन्याला देतो. मी म्हणलं तू मी जबान आठ दिवसाची आहे,
हं.
पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस होऊन बी तू पैसे देत नाही, मग पंधरा हजार म्हणजे काहून नाही देत म्हणलं सांग बुवा.
हं, हं, हं.
तर तो म्हणतो मी समोरच्या दोन महिन्यात तुमची जबान आहे, मी समोरच्या व्यक्तीला देतो. मी म्हणलं समोरचा आणि तो संबंध नाही, संबंध तो अनुभव आहे,
बर बर. हां.
तू मग हे पैसे मला दे, मी समोरच्याला देतो.
बर.
तो काय दे ना पा. मग त्याच्यानं मी म्हणलं आता एकदा सचिन भाऊची मदत घेऊ, काय होतं काय नाही पाहू म्हणलं पुढचं.
हं, हं.
मग आता काय करायचं?
तो तुमच्या त्या त्या माणसाचं म्हणणं काय आता?
त्या माणसाचं म्हणणं तेवढंच आहे ना की समोरच्या माणसाला मी दोन महिन्याला देतो पैसे.
हं.
तर मोह म्हणणं कसं आहे की तू मग मला दे, मी तुला रसवंती दिली ना, म्या पस्तीस हजाराला घेतली, तुला तीस हजाराला दिली.
हम्म.
मग म्हणणं कसं की मग हे तू आणि सौदा मग आहे, मग हे मला दे, मी समोरच्या माणसाचं दोन महिन्याला जबानी त्याची मी देऊन टाकतो मग.
बर.
पण हे तुझ्या पंधरा हजारात मी मग आठ पंधरा दिवस काय खेळ करायचं करतो आणि त्या माणसाला देऊन टाकतो मग. काय संबंध नाही तुम्ही त्याचा मग काय संबंध नाही.
हम्म. बर.
हं, तर तो म्हणतो त्याला मी देतो, तुम्हाला तर रोख देत नाही,
बर.
काय करायचं तर करा. मी म्हणलं आता ती यावरच्या गोष्टी झाल्या.
बर. मग तुम्हाला आता तुम्हाला माझ्या आता तुम्हाला माझ्याकडून काय मदत पाहिजे?
मग मला आता काय करायचं? मदत म्हणजे काहीच नाही, एकदा बोलून पाहा त्याला काय म्हणतं काय नाही, तर मग समोरचा इलाज आहेच ना आपल्याला, काय करायचं तर.
हम्म.
तू काय म्हणतोय काय नाही म्हणा बा, काहून पंधरा हजार देणं नाही दिले तर मग शेवटी येईल येईल नाही तुमचा बी, तुम्ही काय करणार आहेत मग?
बर.
बोलून पहा एकदा काय म्हणते काय नाही, देतो म्हणलं तर ठीक, नाही म्हणला तर मग पाहू पोलीस केस करू, काय करायचं करू मग.
ठीक आहे. नंबर नंबर सांगा त्यांचा मला.
हां ठीक आहे. घ्या पंच्याऐंशी बावन्न
एक मिनिट. पंच्याऐंशी बावन्न
त्र्याऐंशी सव्वीस पंचवीस
पंच्याऐंशी बावन्न त्र्याऐंशी
त्र्याऐंशी बावन्न पंच्याऐंशी बावन्न
हां
त्र्याऐंशी सव्वीस पंचवीस.
सव्वीस पंचवीस. तुमचं नाव काय?
केशव डोईफोडे.
केशव.
डोईफोडे.
पंच्याऐंशी बावन्न त्र्याऐंशी सव्वीस पंचवीस.
हां. लिंबा लिंबाजी मुटकुळे.
यांचं नाव काय? नंबर दिला व्यक्तीचं नाव काय?
लिंबाजी मुटकुळे.
हॅलो. लिंबाजी उडकडे बोलते का?
हां.
हॅलो लिंबाजी. हॅलो लिंबाजी, तुम्हालाच बोलतोय. हॅलो लिंबाजी बोलतोय का? हॅलो लिंबाजी,
हा बोला ना.
आवाज येतोय का?
हा बोला ना.
बरं ठीक आहे, एक मिनिट. नाव काय तुमचं दादा? हो दादा, तुमचं नाव काय?
हॅलो.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. हो तुमचं नाव काय सांगा ना.
केशव डोईफोडे.
केशव ढोरपडेचा काय विषय? केशव ढोरपडेचा विषय काय?
हा
केशव ढोरपडेचा विषय काय म्हणलो?
केशव पुढे
हां
कुठले का करते?
एक मिनिट बोला त्यांना, बोला होतो बोला.
हॅलो.
हा
मग काय करायचं त्या पंधरा हजाराचं काय करायचं?
काय
ते पंधरा हजार राहिले त्याचं करायचं काय म्हणलं? पंधरा हजार देईना तुम्ही काय नाही, मग करायचं काय म्हणलं? सौदा तो तुमचा मपला आहे रसवंतीचा.
तुम्ही म्हणले ना ते याला द्यायचे म्हणून आपल्या नरशिवाल्याला.
रसवंती तुम्हाला म्या दिली, त्याची जबान मही जबान ते काय आम्ही पाहून घेऊ. रसवंती तुम्हाला म्या दिली, मग मला पंधरा हजार रुपये देऊन टाका तुम्ही.
अहो त्या दिवशीच म्हणलं ना तेल नरशिवाल्याला द्या म्हणून.
हो हो लिंबाजी, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हा,
माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे, त्यांचं काय ते विषय कंप्लीट करून टाका ना.
मी काय म्हणालो साहेब, त्याची ती तीस हजाराला घेतली होती, ते वीस हजार रुपये नाही पंधरा हजार रुपये तेल पोहोचवले आणि ती रसून दिली होती समोरच्या माणसाची.
हां. बर. बर.
तो माणूस आला आपल्या घराकडं.
बर.
ते म्हणे बुवा तुम्ही रसवंती कसं काय घेतली? तर आम्ही म्हणले बुवा ती आम्ही इकडे घेतली त्याच्याकडून.
बर.
ते म्हणे ते म्हणे माझे पैसे राहिले पंधरा हजार.
बर.
तर हे डोईफोडे माहीत पंधरा हजार तेल द्या, बाकीचे मला द्या.
बर.
तर डोईफोडे म्हणे पंधरा पाच तारखेला तेल पैसे द्या पंधरा हजार.
बर.
आज प सहा तारीख आहे.
बर.
हॅलो.
ते ना हा.
हो लिंबाजीराव,
हा,
सौदा तुमचा मग होता का त्या नरसीवाल्या माणसाचा तुमचा होता?
तुम्ही काय म्हणले नरसिंह बाबा पैसे द्या म्हणले का नाही?
मला मला बाकी सांगू नका, फक्त सौदा तुमचा मग रस रसवंती मग अजून नेलती का त्या माणसातून नेलती?
अहो तुमच्याकडून नेली ना.
हां, मग ह्या कोण नेली? माझ्या पैशाचा मी मालक आहे, तुम्ही त्याला का म्हणतात घेता बाकीच्या समोरच्या व्यक्तीला?
तुम्ही तुम्ही काय करा, ते पंधरा हजार देत ना तुम्हाला, ते पंधरा हजार महिना आणून द्या, रसून तुमचे घेऊन जा.
हां, मी कसं म्हणतो तुम्हाला, मला फक्त एवढंच सांगा की म्या तुम्हाला रसवंती तीस हजाराला दिली,
मी काय म्हणालो ती तीस हजार दिली ना मी.
पंधरा तुम्ही, अहो तुम्ही मला पंधरा हजार दिले, मला तुम्ही पंधरा हजार दिले, पंधरा हजार द्यायचे कवा का नाही द्यायचे? मला तुम्ही एवढं सांगा.
हो लिंबाजी, एक मिनिट थांबा. हो थांबा. हॅलो. हो लिंबाजी, मला सांगा, तुम्ही पस्तीस हजारमधून मशीन घेतलं, मशीन पंधरा हजार रुपये दिला बरोबर?
हा, हो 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 हो.
मग ते पंधरा हजार राहिले देऊन टाका ना मग त्यांचे.
अहो ते म्हणे पंधरा हजार द्या नरसिंह पाहुण्याला द्या.
नको नको, त्यांना नको म्हणे, त्यांना देऊन टाका.
पाच तारखेला मी काय म्हणालो, ते म्हणे पाच तारखेला देईल पैसे द्या, तोपर्यंत देऊ नका.
लिंबाजी, ज्याच्याकडून ऐकून घ्या लिंबाजी, मी काय म्हणतो, ज्याच्याकडून मशीन घेतला त्याला पैसे देऊन टाका.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. हॅलो
त्याने कॅन्सल केले, दुसऱ्याला द्यायचं, दुसऱ्याला पैसे देऊ नका. ते ज्याच्याकडून मशीन घेतला त्याच्याकडून पैसे देऊन टाका.
साहेब, काय मी काय म्हणालो, ते त्याला मला काय करा की पंधरा ते आमचं आणि त्या पाहुण्याची भांडण लावलं म्हणजे ते आमच्या हातात जनावर आत्याबाईचा आत्याबाईचा.
हां. हां.
तर ते काय करा, ते आमची म्हणलं ते आमचं आम्हाला वाद लावू नका तुम्ही, तुमचे तुम्ही पैसे मला आणून द्या आणि रसवंती घेऊन जा.
हॅलो लिंबाजीराव,
आम्हाला काय वाटलं, आम्हाला ते वाद पाड नका म्हणलं, आम्हाला काय वाद घालतात यात.
हॅलो लिंबाजीराव, हॅलो.
हा हा बोला ना.
ते गुरव तुम्ही मरा ते गुरवन तुम्ही मराठा सोरीक जमते का तुमची?
हॅलो.
लिंबाजीराव, हॅलो.
लिंबाजीराव बोला, ते बोलते, बोला.
हो लिंबाजीराव,
हॅलो लिंबाजीराव,
लिंबाजीराव,
बघा त्याने ऐकून ऐकल्यासारखं करायला.
हॅलो लिंबाजीराव.
हॅलो लिंबाजीराव,
हॅलो.
हॅलो लिंबाजीराव.
हा बोला ना.
अहो तुम्ही काय म्हणाले ते पैसे देऊन टाका म्हणाले.
अहो ते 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 गुरव आहेत ते.
अहो तेच म्हणलेत ना, त्याला देऊन टाका म्हणून नर्सरीवाल्याला.
मग ठीक आहे, थांबा थांबा एक मिनिट. हॅलो हॅलो, तुम्ही
हा.
हा हा
काय करा, दोन्ही पण एकदा एक एक बैठक घ्या, तुम्ही बैठकमधून काय ते विषय मिटवून टाका, ठीक आहे?
हो मग त्याला म्हणा काय करा, नर्सरी या नाही तिकडे सुडलेली या.
हो ठीक आहे ठीक आहे. हॅलो हो हॅलो.
हॅलो हॅलो लिंबाजीराव.
हा हा बोला.
हॅलो.
हा
हो लिंबाजीराव, लिंबाजीराव.
हा
हॅलो हॅलो लिंबाजीराव.
हा बोला ना.
अहो म्हणलं ते गुरव आणि तुम्ही मराठा, हे तुमची सोरी जमते का ती?
हो ते जाऊ दे सोडा, ऐकून घ्या हो दादा, ऐकून घ्या पहिले, ऐका.
हां.
तुम्ही जावा तिथे, कुठे बोलवलं तुम्ही तिथे त्यांच्यापाशी जावा, जाऊन तिथे काय ते विषय मिटवून टाका, ठीक आहे?
अहो सर ते येईन तर बिन कोणतंच
हो इथे सांगितलं ना मी, सांगितलं येतो म्हणून सांगायला नाही, जावा तुम्ही, सांगितलं जावा.
सांगा त्या लोक
ते
हो
कुठे येतो म्हणजे सांगा म्हणा.
तुम्ही काय करा, ते नर- नर्सरीवाला पाहुणा तुम्ही इथे या, लिहिलं तुमचे दोघांचे पैसे देऊन टाकतो, मला रुपया नाही ठेवायचा.
हो जावा.
तुमचे पंधरा हजार
अहो शेनगावला
तुमच्या दोघांचे दोघांचे पण
राहिले, पंधरा हजार घेऊन जा.
शेनगावला
दोघांचे पण पैसे काय ते देऊन टाकतो म्हणे, जावा.
अहो तुम्ही शेनगावला पोलीस स्टेशनला, शेनगावला शेनगावला
हा
शेनगावला या म्हणले, शेनगावला.
हां शेनगाव पोलीस स्टेशनला या म्हणा.
साहेब मी आज मी आज बाहेर गावी आहे, आज नाही येऊ शकत.
मग कधी जावायचं फक्त त्यांना फोन करा तुम्हाला.
शेनगावला या, शेनगाव पोलीस स्टेशनला, शेनगाव.
हो थांबा, हो हो बालाजी. हॅलो लिंबाजी, त्यांना फोन करा, कुठं जायचं काय नाही बोलत, त्यांना बोलून तुम्ही विषय मिटवून टाका, ठीक आहे?
हा बोला ना. ठीक आहे ठीक आहे.
त्याला म्हणा शेनगावला या, शेनगावला.
हो तुम्ही त्यांना फोन करा, तुम्ही त्यांना फोन करा, त्यांना बोला, त्यांना बोललो मी त्यांना.
हां शेनगावला या म्हणा पोलीस स्टेशनला.